नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पुणे महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याच्या संदर्भातलं 10 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे नियुक्तीपत्रासंदर्भातलं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे पुणे महापालिकेच्या प्राथमिक विभागासाठी मराठी माध्यम 6वी ते 8वी शिक्षण सेवक या पदाच्या हंगामी नियुक्ती करण्याबाबतचं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये संपूर्ण डिटेल देण्यात आलेलं आहे आणि जे नियुक्ती आदेश जे आहेत ते आलेले आहेत आणि नियुक्ती झालेले उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. 10 जून 2024 रोजी पुणे महापालिकेकडनं ही भरती प्रक्रिया, हंगामी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता हे संपूर्ण डिटेल जे आहे तर त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. मराठी माध्यम जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता पुणे महापालिकेअंतर्गत प्राथमिक शिक्षण कार्यालयाकडे मराठी माध्यम इयत्ता 6वी ते 8वी शिक्षण सेवक या जागासाठी नेमणुका करण्याबाबतसाठी उपरोक्त शासन निर्णयानुसार तसेच मे शासनाकडून पवित्र प्रणालीमार्फत दिनांक 25/2/2024 रोजी प्राप्त झालेल्या निवड यादीनुसार खालील उमेदवाराच्या संदर्भ क्रमांक 15चे ठरावाचे मान्यतेनुसार 15/6/2024 या दिनांकापासून शिक्षण सेवक म्हणून प्राथमिक शिक्षण विभागाकडे हंगामी नियुक्ती करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता इयत्ता 6वी ते 8वी पदवीधर शिक्षण सेवक गणित विज्ञान या विषयासाठी निवड झालेले उमेदवार, तर यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता अनुक्रमांक आहे, पोर्टल बाबतचं गुणवत्ता यादी क्रमांक आहे, उमेदवाराचं नाव, नेमणुकीसाठीचं पद जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे, शिक्षण सेवक, नेमणूक विषय देण्यात आलेला आहे, मूळ संवर्ग म्हणजे निवडीचा वर्ग कोणता आहे तुमचा कॅटेगरी ते देण्यात आलेलं आहे, निवडीचा कॅटेगरी कोणता आहे तो देण्यात आलेला आहे आणि वेतन जे आहे ना तर ते देण्यात आले, मानधन किती असणार आहे एकत्रित मानधन तर ते देण्यात आलेले आहे. संपूर्ण यादी जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात हे जे टेलिग्राम चॅनल आहे तिथं उपलब्ध करून दिलेले आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पुणे महापालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे तर त्याच्यामध्ये अर्ज केले होते आणि परीक्षा दिलेली आहे किंवा मुलाखत दिलेली आहे तर त्यांच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत ही व्हिडिओची लिंक शेअर करायची, म्हणजे जर त्यांनी याच्यासाठी अर्ज केला असेल आणि त्यांचं यादीमध्ये नाव असेल तर त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायचं आहे. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. फक्त मी व्हिडिओची लिंक आहे ना ती तुमच्या मित्रमंडळीपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांचं यात नाव असेल तर त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल. हा व्हिडिओ होता पुणे महापालिकेअंतर्गत शिक्षक भरती संदर्भातला आलेला अपडेटेड माहितीचा 10 जून 2024 रोजी आलेले हे अपडेट आहे. Thanks for the watching.